अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, भगवान विष्णू सहस्त्रनामाच्या ग्रंथात भगवान नारायणाची 1000 नावे सांगितली आहेत. असे मानले जाते की हा ग्रंथ एखाद्या व्यक्तीला विश्वाचा महासागर ओलांडू शकतो. स्वतः भीष्म पितामहांनी युधिष्ठिराला विष्णू सहस्त्रनामाचा महिमा सांगितला होता. शास्त्रामध्ये गुरुवार हा भगवान विष्णूला समर्पित आहे. तर स्वामी भक्तांनो, असे मानले जाते की गुरुवारी नारायणाची पूजा केल्यास विशेष परिणाम मिळतो आणि व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व त्रास दूर होतात. या दिवशी श्री नारायणाचे विष्णू सहस्त्रनाम पाठ करणे खूप फायदेशीर मानले जाते. विष्णू सहस्त्रनामामध्ये भगवान विष्णूची 1000 नावे आहेत. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने दररोज विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केला तर त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा अडथळा दूर होतो आणि व्यक्तीला कीर्ती, आनंद, ऐश्वर, समृद्धी, यश, आरोग्य आणि सौभाग्य प्राप्त होते. जर तुम्हाला हे पठण रोज करता येत नसेल तर फक्त गुरुवारीच वाचा. असे केल्यास तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते. तर स्वामी भक्तांनो, श्री विष्णू सहस्त्रनाम हे एक अतिशय शक्तिशाली स्तोत्र आहे. पितामह भीष्मनेही त्याच्या शक्तीची प्रशंसा केली आहे. असे मानले जाते की महाभारताच्या काळात जेव्हा भीष्म पितामहा बाणांच्या पलंगावर पडून त्यांच्या मृत्यूसाठी योग्य वेळेची वाट पाहत होते, तेव्हा युधिष्ठिराने त्यांच्याकडून ज्ञान मिळवण्याची इच्छा व्यक्त केली. युधिष्ठिराने त्यांना विचारले होते की जगात असे काय आहे जे सर्व शक्तिमान मानले जाऊ शकते आणि या महासागराला ओलांडले जाऊ शकते. युधिष्ठिराच्या प्रश्नाला उत्तर देताना भीष्म पितामहांनी त्यांच्यापुढे विष्णू सहस्त्रनामाचे वर्णन केले होते. विष्णू सहस्त्रनामाचा महिमा वर्णन करताना भीष्म पितामह म्हणाले की श्री विष्णू हे जगात सर्वत्र व्याप्त आहेत. ते जगाचे तारणहार आहेत. जर फक्त त्यांच्या सहस्त्रनामाचे पठण केले किंवा ऐकले तरी एखाद्या व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात. विष्णू सहस्त्रनामाचे पठण युगानुयुगे फलदायी ठरले आहे.
जो कोणी ह्या सहस्त्रनामाचे पठण करतो त्याच्यावर दुर्दैव, धोके, काळी जादू, अपघात आणि वाईट नजरेचा कोणताही परिणाम होत नाही. तर स्वामी भक्तांनो, चला तर मग पाहूयात विष्णू सहस्त्रनामाचा जप कशा प्रकारे करायचा आहे. तर सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचे आहे आणि आंघोळी झाल्यानंतर पिवळे कपडे घालायचे आहेत. मग घराच्या मंदिरात जाऊन पिवळे चंदन, पिवळी फुले, पिवळी अक्षता, धूप, दीप इत्यादी देवाला अर्पण करायचं आहे. परमेश्वराला गुल आणि हरभरा अर्पण करायचा आहे आणि विष्णू सहस्त्रनामाचा पठण करायचा आहे. विष्णू सहस्त्रनामामध्ये भगवान विष्णूला शिव, शंभू आणि रुद्र या नावांनीही संबोधिले जाते, ज्यामुळे हे स्पष्ट होते की शिव आणि विष्णू हे खरे तर एकच आहेत. जर तुम्हाला दररोज विष्णू सहस्त्रनाम वाचता येत नसेल तर नारायणाचा एक मंत्र नक्की जप करा. हे जप तुम्हाला विष्णू सहस्त्रनामा इतके पुण्य देऊ शकते. चला तर मग पाहूयात कोणता आहे तो नारायणाचा मंत्र. नमो स्तवन अनंतय सहस्त्र मूर्तिये सहस्त्रपदक्षी शिरोरूप बहवे सहस्त्रनाम पुरुषास्य शस्ते सहस्त्रकोटी युगधारणे नमः. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला या नारायणाच्या मंत्राने सुद्धा विष्णू सहस्त्र नामाच्या पठणा इतके पुण्य मिळू शकते. तर स्वामी भक्तांनो, आजची जर ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.